तो नमस्कार guys, welcome to my video. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नागाटी करणार आहोत. तर चला आपण जाऊयात नागाटी करण्यासाठी. तर ट्रॅक्टर उभा आहे आपल्या शेतामध्ये आता. तर चला जाऊयात ट्रॅक्टरकडे आपण. तर पाहूयात कसा नांगर लागतो, कसा नाही, कसा चालतो आणि कशी परफॉर्मन्स आहे आपल्या ट्रॅक्टरची. तर चला तर. तर हे आपलं ट्रॅक्टर उभा आहे इथं, म्युझिक सिस्टम म्हणते. तर हे राहण्यात आली मित्रांनो, पाहू शकता आपण. तर तरी आणलेलं आहे पहिलं मित्रांनो ट्रॅक्टर नागाटी. तर तहान लागली होती, म्हटलं चला पाणी पिऊन येऊ म्हटलं पहिलं. तर पाणी पिऊन आलो ते. तर चला तर ते कांडी गिंडी काय ते टाकूयात आपण. तर तिकडे सोनालिका मित्रांनो नेमकाच खाली होऊन गेला आहे. तर चला आपण आता सुरू करूयात आपण ट्रॅक्टर, नागाटी गिगाटी करूयात, पाहूयात का चालतं कसं नाही. तर ते झालं सोनालिका मित्रांनो, शेणखत भरणारी, शेणखत बघू लागलं मित्रांनो तो. तर चला पहिलं आपण काय करू, ऑइल टाकून घेऊयात आता एकदा. तर एकदा ऑइल कारण की ते जामतात मित्रांनो हे. तर आपल्याला पलटी मारा थोडं गाण लागलं आहे. तर चला थोडंसं ऑइल टाकून घेऊ आपण त्यावर. आता थोडं ऑइल टाकलं मित्रांनो, तर आता भारी होईल. म्हणजे कारण मित्रांनो पलटी मारायला सोपं जातं मित्रांनो ऑइल टाकल्यावर. तर संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ देणार आपण. नांगर कशी सेटिंग करायची, कशी नाही. नांगर एखाद्या लागत नसला मित्रांनो, पलटी मारत नसला तर पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर जेणेकरून मित्रांनो ह्या आता सेटिंग करणं पडत असते मित्रांनो थोडीफार. थोडंफार नांगर लागले मित्रांनो, तर हे थोडा खाली वर, त्या साईडनं लागत नाही, त्या साईडला खाली सोडायचं मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, नागाटी कशी भारी एकदम सारखी एकदम मित्रांनो. चला माती बिती चिटकली मित्रांनो, माती बी काढून घ्या. ते वल्ल्यावर काय मित्रांनो, वल्ल्यावर तर माती तर गुत्ती जर आठवत असते मित्रांनो. तर पाहिलं मित्रांनो कशी खोबे खोबे निघते मित्रांनो नांगराची. ते वल्ल्यावर मित्रांनो असे लागतेच. तर चला, तर निघलं मित्रांनो, तर करूया आपण स्टार्ट आता.
तर चला तर करूया स्टार्ट आपला ट्रॅक्टर. तर मित्रांनो, आपण चाय काही चालू होत नाही, आपण पहिले चाय मारून पाहूयात, दाखतो आणि इथं. तर इथं स्टार्ट करणार पडतं आपल्या मित्रांनो ट्रॅक्टर. आपल्या सेल्फ खराब आहे मित्रांनो. तर चला तर टाकूयात आपण आता पाहायला लागेल. तर मित्रांनो, नागर लागला तर आपण दादा हव्यात. पट्टी मारणार मित्रांनो आपण आता काय करायला. तर मित्रांनो, हाय पाहिल्यावर झाले मित्रांनो नागरी.